शिवरायांचा पहिला विवाह सोळाशे चाळीस सईबाईंशी झाला, तर आठवा विवाह पंधरा एप्रिल सोळाशे सत्तावन्न रोजी गुणवंताबाईंशी झाला. हा होता शिवरायांचा शेवटचा विवाह. यावेळी शिवरायांचे वय होते सत्तावीस वर्षाचे. यानंतर सुद्धा आणखी लग्न करणे शिवरायांना शक्य होते, पण त्यांनी तसे केले नाही. यामागे कारण ठरले शंभूराजे. कसे तर शिवरायांच्या शेवटच्या विवाहानंतर एक महिन्याने सईबाईंच्या पोटी चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी शंभूराजांचा जन्म झाला. त्या काळी सामान्य गोरगरिबांच्या पासून मोठ्या श्रीमंत लोकांपर्यंत मुख्यत्वे जास्त पुत्रांसाठीच अनेक लग्न केली जात, कारण मुलांचे बालमृत्यू, अपघात, घातपात, असाध्य रोग याबरोबरच लढायांच्या मध्ये सुद्धा मृत्यू होत असत. त्यामुळे वंश चालू राहण्यासाठी आणि वारस म्हणून एकापेक्षा जास्त पुत्र प्रत्येकाला हवे असत. महाराजांनी मात्र शंभूराजांच्या जन्मानंतर एकही लग्न केले नाही. यावरूनच शिवरायांच्या आठ लग्नाच्या मागील एक महत्त्वाचे आणि मुख्य कारण म्हणजे शंभूराजे तोपर्यंत जन्माला आले नव्हते हे होते, हे आपल्याला लक्षात येते. माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर आम्हाला फॉलो करायला विसरू नका.